डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या युवक महोत्सवात उमरगा येथील छत्रपती शिवाजी महाविद्यालय यांच्या वतीनं विविध गुणदर्शनाचे सादरीकरण आणि माझे संविधान वीर जवानांमुळे व त्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत या उत्कृष्ट सादरीकरणात छत्रपती संभाजीनगर येथे उमरग्याच्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचा दबदबा कायम आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात 2024 केंद्रीय युवक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरग्याच्या वतीनं विविध गुणदर्शनाचे सादरीकरण करण्यात आले आणि यात 40 कलाकारांनी सहभाग नोंदवला आहे. सादरीकरण करण्यात आलेल्या दृश्याने प्रामुख्याने मी आणि माझे संविधान आणि त्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत हे सादरीकरण वैशिष्ट्यपूर्ण मानले गेले आहे. यात भारतमातेची भूमिका साकारणारे कलाकार कुमारी माधुरी आगळे यांच्यासह हलगी वादक चंद्रशेखर केंगारे यांच्यासह अल्केश कांबळे, अर्जुन पाचंगे, निरंजन खटके, नितीन शिंदे यांनी सहभाग नोंदवला. संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात संपन्न होत असलेल्या या महोत्सवात एकूण 295 महाविद्यालयातील कलाकारांनी उत्कृष्ट सादरीकरण करत आपली कला सादर केली. यात उमरगा येथील कलापथकाचा मी आणि माझे संविधान यामुळे आम्ही सुरक्षित या सादरीकरणाने दबदबा कायम ठेवला. या कामी संघप्रमुख प्राध्यापक PD Patil यांचे सह प्राध्यापक CD करे, प्राध्यापक निर्मळे MM, प्राध्यापक शिंदे मॅडम आणि संदीप हिराळे शिपाई यांचे कुशल मार्गदर्शन लाभले. Bureau report, Maharashtra Raftaar news. Like करा, सबस्क्राईब करा.
हा हा. हा दीदी.